नमस्कार मित्रांनो, आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ छोटे असतात, कामापुरतेच असतात, जास्त वायफळ बडबड नसते. तर आजचा विषय आहे झाडाला नवीन फुटलेले पालवी सांभाळ करणे. तर वातावरण ढगाळ असताना, पावसाळ्याचे दिवस असताना जास्त खतं वगैरे वापरण्याची काही गरज पडत नाही, कारण ते झाडं शोषून घेऊ शकतच नाहीत. पावसाच्या पाण्यामुळे अतिरेक झालेला असतो पाण्याचा. त्यामुळं फक्त जी नवीन पालवी फुटती त्याचा सांभाळ करणे, म्हणजे जेणेकरून त्याला कीड लागू नये काय नाही, याच्या फवारण्यांकडे जरा जास्त लक्ष देण्यात यावं. म्हणजे बाग निरोगी आणि व्यवस्थित राहते. जे काय विकास झालेला असतो पानांचा वगैरे फांद्यांचा, ते टिकून राहतात. आणि याच फांद्यांना नेक्स्ट म्हणजे ज्यावेळेस मोहर यायची वेळ येते त्यावेळेस यातूनच मोहर येणार आहे. त्यामुळे ह्या फांद्या तुम्ही जेवढ्या जपसाल तेवढा तुम्हाला मोहरला चांगला रिझल्ट मिळतो, व्यवस्थित बाग राहते. आणि जे काय पावसात हवेतून जे नत्र वगैरे मिळतं त्यामुळं काही युरिया वगैरे वापरायची पण काही गरज नसते. एखादा पाऊस म्हणजे थांबला, कमी झाला केला तर एखादं डोस दिला तर चालून जातो खताचा, पण शक्यतो गरज पडत नाही आहे सध्या. आहे ही पालवी जपणं आपलं काम आहे, एवढंच. धन्यवाद.